नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आगामी तलाठी पदभरती संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट न्यूजपेपरमध्ये पाहावयास भेटलेली आहे. पहा काय सांगण्यात आलेलं आहे. एकाच तलाट्याकडे अनेक गावांचा कारभार. राज्यात तलाठ्यांच्या अडीच हजार जागा अजूनही रिक्त आहेत. सोलापूर जिल्ह्यात आहेत पस्तीस जागा रिक्त. तर पहा, राज्यात तलाठ्यांच्या दोन हजार चारशे सत्याहत्तर जागा रिक्त आहेत. एकाच तलाठ्यांकडे अनेक गावांचा कारभार आहे. त्यामुळे तलाठ्यांच्या रिक्त जागा तात्काळ भरण्याची मागणी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे विद्यार्थी करत आहेत. सोलापूर जिल्ह्यात तलाठ्यांच्या पस्तीस जागा रिक्त आहेत. इतर जिल्ह्याच्या तुलनेत ही संख्या खूपच कमी आहे. राज्यात महसूल विभागात सुमारे तीन हजार पदे रिक्त आहेत. त्यात सर्वाधिक दोन हजार चारशे सत्याहत्तर तलाठ्यांची पदे रिक्त आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आगामी जी काही पदभरती निघेल त्यामध्ये अडीच हजार जागा या रिक्त आहेत. दोन हजार चारशे सत्याहत्तर जागा तलाठ्यांच्या अजूनही रिक्त आहेत. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी जाहिरात ही निघण्याची शक्यता आहे. तर पहा, शासनाने तलाठी भरती केल्यास राज्यातील अनेक गावांना स्वतंत्र तलाठी मिळणार आहे. त्यामुळे राज्यातील विविध प्रलंबित कामे गतीने होण्यास मदत होणार आहे. प्रत्येक गावाला आठवड्यातून एक दिवस तलाठ्यांना जावे लागते. मात्र अनेक गावांचा कारभार असल्याने बरेच तलाठी गावाकडे जाणे टाळत आहेत. तर पहा, गट क मध्ये एकूण पदे सोळा हजार पाचशे एकोणपन्नास व गट क एकूण पदभरती चौदा हजार अठ्ठ्याहत्तर आणि सरळसेवा पदोन्नती भरती व अनुकंपामार्फत जी काही भरती केली जात आहे त्या संदर्भाचे आकडे पहा. चौदा हजार अठ्ठ्याहत्तर पदे आहेत आणि तलाठी रिक्त पदे दोन हजार चारशे सत्याहत्तर एवढी पदे या ठिकाणी अजूनही रिक्त आहेत. तर त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो पहा, सन दोन हजार अठरा ते एकोणीसमध्ये तलाठी भरती झाली. त्यानंतर कोरोनामुळे दोन वर्ष लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमुळे तसेच न्यायालयीन प्रकरणामुळे भरती रखडली होती. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भरती पुन्हा सुरू झाली. सरळसेवेने दोनशे आठ तसेच अनुकंपाच्या माध्यमातून अंदाजे अठ्ठावीस पदे या ठिकाणी भरण्यात आलेली आहेत. त्यानंतर अद्यापही भरती घेण्यात आली नाही. मात्र नवीन आकृतीबंधानुसार तलाठी भरती होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. ओके, सो त सोलापूर जिल्ह्यामध्ये तलाठ्यांची सहाशे चोपन्न पदे मंजूर आहेत. यामध्ये सहाशे चोपन्न पदांपैकी सहाशे एकोणीस तलाठ्यांची भरती झाली आहे आणि उर्वरित पस्तीस पदे अजूनही या ठिकाणी रिक्त आहेत. ओके, सो यामध्ये ग्रामपंचायत स्तरावरील कामकाजास या ठिकाणी विलंब होत आहे. त्यामध्ये सातबारा असेल, शेतकरी शेतसारा वसूल करणे, गारपीट पंचनामे करणे, नैसर्गिक आपत्ती, निवडणुकीची सर्व कामे तलाठ्यांची असतात. त्यामुळे तलाठ्यांच्या गाव पातळीवरील ही मूळ कामे पूर्ण करणे हे कठीण जात आहे. त्यामुळे पहा विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर ही जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्याची मागणी या ठिकाणी स्पर्धा परीक्षा संघटना यांच्यामार्फत होत आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट न्यूजपेपरमध्ये पाहावयास भेटलेली आहे. जस जशी जाहिरात येईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करणार आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. तलाठी पदभरती असेल किंवा इतर पदभरती रिलेटेड त्या प्रश्नांचे उत्तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.